अ, पहिल्यांदाच घंटी कधी वाजली बिग बॉसमध्ये एकमेकांच्या हृदयाची?
अच्छा,
एक पॉइंट खरं सांगणं खूप अवघड आहे, बट फॉर मी
मग ते कसं सुरू झालं फ्रेंडशिप आणि मग अ, प्रेमाकडे?
मला असं झालं की इतर मोस्टली सगळी, ऑलमोस्ट सगळी लोक ही ना खूप एक कुठल्या कुठल्या ग्रुप्सना, कुठल्या कुठल्या लोकांना अशी अटॅच्ड होती, क्लिंग असे म्हणजे ते होते त्या याच्या सगळ्या त्या लोकांना.
हम्म. हम्म.
आणि मला जरी एखादी व्यक्ती समजा अशी बोलायला इंटरेस्टिंग वाटली असेल तरी त्याच्याशी असोसिएटेड असलेला त्यांचा जो ग्रुप होता ना तो मला नाही आवडायचा, बोर व्हायचा.
हम्म.
त्यामुळे मग मी तिकडे वळायचेच नाही.
हम्म.
हा एक असा होता की जो माझ्यासारखा एकला चलो रे, एकटा एकटा राहायचा तो, आणि असं होतं.
<laughs>
त्यामुळे मी जेव्हा याच्याशी इंटरॅक्ट करायला जाते it was easier आणि म्युच्युअल होत्या काही गोष्टी, त्यामुळे तशी बोलायला सुरुवात झाली की you know
हम्म. हम्म. पहिलं इंटरॅक्शन कोणी केलं होतं?
मीच.
मीच केलं होतं.
अरे अरे मीच केलंय ऑब्व्हियसली.
<laughs> मीच. असं दोघं एकत्र बोलले, मीच.
म्हणजे मी आता आता ती म्हणतेय की ते पहिलं इंटरॅक्शन आणि ते पहिली घंटी कधी वाजली.
काय टायमिंग आहे. या या तू केलं होतं, सॉरी सॉरी.
माझ्या मते ती घंटी वाजली होती की दरवाजा उघडला आणि ती आली चालत आणि ती अशी थोडीशी अडखळली आणि ये जो
ओ ओ हेच एक्सपेक्टेड होतं मला आन्सर.
हो, याने हात बीत दिला होता बाबा.
हात गया, तर तो माझ्या मते तिथेच घंटी वाजली होती.
But that is his kindness. म्हणजे हा प्रसाद आहे, हा त्याच्यातला पार्ट येतो की तो एकदम तो गेला आणि त्याने मदत केली.
हम्म. हम्म.
ती जी घंटी विचारते ती you know.
ती दुसरी वाली घंटी विचारते मी.
तेच सांगतोय मी, माझी घंटी होती ती.
<laughs> त्याची घंटी तेव्हा वाजली असं तो म्हणतोय.
नाही, ऍक्च्युली तो पण एक, ती पण एक घंटी वाजलीच होती, पण नंतर ज्या प्रकारे तिने माझी बाजू घेतली होती अख्ख्या जगासमोर, that was
हम्म. काय क्षण होता तो?
that was a really amazing moment for me. आणि अ, तिने अ, खूपच म्हणजे अपफ्रंटली सगळ्यांसमोर सांगून की बाबा जे काय तुम्हाला असं वाटतंय, जसं आहे तो तसं अगदीच मला वा मला वाटत नाहीये, तर अ, तुम्ही you know you can again go cross verify your thoughts about him.
हम्म.
So मला ते सगळं खूपच अ, काय म्हणतात ते, अ, अ, असं खूप गर्दीमध्ये असं कोणीतरी येऊन पटकन तुमचा हात धरून सांगतं की काय रे बाबा, कुठे आहेस, कुठे चाललायस, काही ऑल ओके आहे ना? तर माझ्यासाठी ती मोमेंट होती ती. आणि मी मी तिथेच जरा असं थोडा
पाघळलास, हे झालास.
आणि आम्ही असे ते लेट नाईट टॉक्स आणि असे सगळे व्हायला
हम्म.
हम्म.
लागले होते आणि मग त्यातनं ते
आणि आम्ही अजिबात म्हणजे त्या शो मध्ये राहून त्या शो बद्दल कधीच नाही बोलायचो,
हो,
ओके.
आम्ही तिसरंच काहीतरी बोलायचो.
कारण की तो त्याला त्यातल्या त्यात पटणारा व्यक्ती किंवा तो ज्या पद्धतीने खेळत होता
Thank you so much.
तर त्यात ती लोक वेगळी असायची. मी ज्यांच्याबरोबर समजा कधी हँगआउट करायचे, मला जी लोक बरं वाटायची ती वेगळ्या होत्या. त्यामुळे आम्हाला माहिती होतं की उलट गेम व्यतिरिक्त आम्ही जर का बोललो तर ते जास्त डोक्याला शॉर्ट नसणार असं असणार आहे.
हम्म, हम्म. अ, पण जो एक क्षण असतो ना की येस मला हा मुलगा आवडतोय किंवा मला ही मुलगी आवडते, सो ते रिअलायझेशन कधी झालं होतं? काही टास्क होता का किंवा क-
नाही, हे सगळ्या गोष्टी तर खूप नंतर आहे, म्हणजे this is all after the show.
Okay, मग तेव्हा तर म्हणजे खूप आम्ही पाहिलेलं बिग बॉस मध्ये तुम्हाला.
नाही नाही नाही, तेव्हा ते कसं होतं की I knew की this guy has the potential.
आत्ताच इथेच या सगळ्या गोष्टी होईल असं अ, काही सांगता येत नाही, असं तिचं म्हणणं होतं.
हं. हं, हं. हं.
आणि मी तर म्हणजे माझं असं होतं की
I was like की आता जर ठरवलंय समजा किंवा काय वाटतंय जर दोघांना एवढं स्ट्रॉंग, तर let's just do it, म्हणजे चांगलं व्यवस्थित त्याच्याबद्दल कमिट करूया वगैरे अशा याच्यावर तो होता.
हं. प्रसादनी प्रपोज केलेलं तुला बिग बॉसमध्ये.
हो, मी मी जे प्रपोज केलं होतं ते ऍक्च्युली मी असं आलो होतो ऑलमोस्ट की मला I love you, पण मला असं जाणवलं की कदाचित ना मी इथे बोलेन आणि ती ऑकवर्ड होईल, तिला काय कळणार नाही काय उत्तर द्यायचंय वगैरे.
येस. खरं होतं.
तेवढ्यात मी तिथे फिरवलं होतं की मला तुझी फ्रेंडशिप देते का, असं मी ते अं, केलं होतं खरं तर.
<laughs>
अं, पण त्याचाही ते तेही उलटलं माझ्यावर आणि अं, मलाच म्हणायला लागले सगळे की चांगला चान्स होता प्रपोज करायचा तर का नाही केला.
पण अ,
मी म्हणालो यार, you know it is not always about us की तू तुझं का नाही व्यक्त केलं प्रेम.
वेळ गेला. हो.
मला असं वाटलं की कदाचित तिला पण ते थोडं ऑकवर्ड होऊ शकतं आणि ब- समजा नाही म्हणाली तर काय यार, <laughs> म्हणजे संपला ना म्हणजे तिथे.
हं. पण अ,
बरं ठीक आहे चल, when you know when I am in love I don't think so, or in general when people are in love they shouldn't really care about काय होईल आणि काय नाही होणार. अ, जे वाटतं ते तुम्ही खरंच मन मोकळेपणाने बोललं पाहिजे. पण मला थोडं तिच्या बाजूने पण विचार येत होता आणि अर्धा अधिक माझा पण होता अ, तो डायलेमा की काय म्हणेल, हो नाही वगैरे. So I think so I did my job then really <laughs> fine.